नमस्कार, मी तुम्हाला हे दाखवत आहे ते चार फुटावर ऊसाचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये गव्हाचं आंतरपीक घेतलेलं आहे. आंतरपीक बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की ऊसामध्ये कोणी आलू घेतं, गोबी घेतं, बरेचसे पिकं आंतरपीक म्हणून घेतात. तर या आंतरपिकाचा ऊस पिकावर काही परिणाम होतो का ऊसावर, हे तुम्ही मला थोडं कमेंटमध्ये सांगितलं तर बरं होईल. जरी गव्हाच्या पिकाचं उत्पादन भेटत असलं तरी ऊसाच्या फुटव्यावर आणि वाढीवर काही परिणाम होत असेल आणि तुम्हाला असं जर जाणवलं असेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा की कोणकोणत्या पिकामुळं ऊस पिकावर याचा परिणाम होतो आंतरपिकाचा. हे आपण चार फूट सरीवर ऊस लावलेला असून त्यामध्ये आंतरपीक म्हणून गहू पिकाची लागवड केलेली आहे लागवड केलेली आहे. तर याच्या फुटव्याची किंवा मग साईजची किंवा मग एखादं रोप रोपाची साईज कमी होण्याची असं जर काही कुठं आढळलं असेल आंतरपिकामुळे तर मला कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, धन्यवाद. ऊस पिकाचे आपण नवीन नवीन व्हिडिओ बनवतच राहणार आहोत.